नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कोणे कॉर्पोरेशनची पूर्ण मालकीची उपकंपनी असलेले कोणे लिफ्ट इंडिया कंपनीचा वाढ विस्तार धोरणातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून महाराष्ट्रातील कल्याण येथे आपले पाऊल विस्तारत असून नवीन कार्यालय स्थापन करण्याची घोषणा आज करण्यात आली. नवीन कार्यालयाचे स्थान धोरणात्मकपणे ग्राहक केंद्रिततेला सर्वोच्च प्राधान्य म्हणून निवडण्यात आले आहे. कल्याण येथे स्थित नवीन कार्यालय असून शहरातील सर्व सेवा सुधारण्यासाठी कोणे ही वचनबद्धतेवर भर देते आणि व्यवसायाच्या सर्व पैलू जसे की विक्री, स्थापना, सेवा, ए एम सी आणि आधुनिकीकरण वाढीस समर्थन देते. महाराष्ट्रातील ग्राहकांची मागणी आणि अपेक्षा यामुळे ग्राहकांना अपवादात्मक मूल्य मिळते. या विस्तारामुळे कोणेला महाराष्ट्रातील आपल्या ग्राहकांना आणि भागीदारांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देण्यास सक्षम असून लिफ्ट आणि एस्केलेटर उद्योगात त्यांचे स्थान आणखी मजबूत करेल. उद्घाटन समारंभात बोलताना कोन इन्व्हेलेटर्स इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक अमित गोसेन म्हणाले की, महाराष्ट्र ही आमच्यासाठी एक महत्त्वाची बाजारपेठ आहे. आम्ही येथे आमची उपस्थिती वाढवण्यास उत्सुक आहोत. महाराष्ट्रात आमची आधीच अनेक कार्यालये आहेत. हा विस्तार आमचे कार्य प्रतिबिंबित करतो. आमच्या ग्राहकांना आणि स्टेकहोल्डर्सला सेवा देण्यास वचनबद्ध आहोत. आमचे कार्यालय स्थापन करून आम्ही ग्राहकांच्या आणखी जवळ येऊ इच्छितो, तसेच उत्कृष्ट सेवा आणि सहाय्य प्रदान करत राहू. तसेच आम्ही नाविन्यपूर्ण आणि शाश्वत सेवा प्रदान करण्यासाठी वचनबद्ध आहोत. आमच्या ग्राहकांच्या विकसनशील गरजा पूर्ण करणारे उपाय. येत्या काही वर्षात देशाला शहरी विकासावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आमचे कर्मचारी वर्ग या तांत्रिक प्रगती आणि पायाभूत सुविधांच्या विकासाचे नेतृत्व करण्यासाठी सुसज्ज आहेत. आमच्या ग्राहकांची आमच्यावर दाखवलेल्या प्रचंड विश्वासाबद्दल त्यांचे आभार मानण्याची ही संधी मी घेते. कोन कल्चर अँड व्हॅल्यूवर त्यांचा सतत पाठिंबा आणि विश्वास आहे, जे आम्हाला सतत बदलत असलेल्या ग्राहकांच्या गरजांशी नेहमी विकसित नवनवीन बाबी जुळवून घेण्यास प्रवृत्त करते. कोनची मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, अहमदाबाद, सुरत, बडोदा, रायपूर, इंदूर, भोपाळ येथे कार्यालय असून भारताच्या पश्चिम भागात चांगली उपस्थिती आहे.
ब्रँडची उपस्थिती वाढवणे हा व्यवसाय वाढीचा आणि यशाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. विस्तारित कार्यालयात गुंतवणूक करून कंपनीचे उद्दिष्ट उत्पादकता सुधारणे, कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवणे, ब्रँड प्रतिमा वाढवणे आणि ग्राहकांचा अनुभव वाढवणे आहे.
जो कल्याण ईस्ट में है, जहाँ पे हमने करीब सत्रह लिफ्ट दी है, ट्वेंटी फोर स्टॉप्स। मोहन स्काईविल करके है जो।
लिफ्ट आणि एस्केलेटर उद्योगात टिकाऊपणा, नाविन्य आणि तंत्रज्ञानामध्ये आघाडीवर असल्याचा अभिमान कंपनीला वाटतो. नवोन्मेष हा कोनच्या व्यवसायाच्या केंद्रस्थानी आहे आणि कंपनी बाजारात अत्याधुनिक उपाय आणण्यासाठी संशोधन आणि विकासामध्ये सतत गुंतवणूक करत असते. कोन त्यांच्या ग्राहकांच्या आणि अंतिम वापरकर्त्यांच्या विकसित गरजा पूर्ण करणारी उत्पादने आणि सेवा तयार करण्याचा प्रयत्न करते, तसेच अपवादात्मक कामगिरी आणि विश्वासार्हता देखील प्रदान करते.
घडामोडींसाठी परत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.